बाहुबली नगर येथील बाहुबली जैन मंदिरामध्ये विविध देवदेवतांच्या मूर्ती व रोख रक्कम असा एकूण एक लाख त्र्याहत्तर हजार किमतीच्या माल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्या नेल्याबद्दल माहिती मिळालं होतं. विजापूर रोड येथील रेवण सिद्धेश्वर मंदिरासमोरील दानपेटी जी आहे ते फोडून त्यातून सहा हजार रोख रक्कम अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याबद्दल सहा ते सात सात तासामध्ये त्यात इन्व्हॉल्ड तीन आरोपी आहे, त्यांना ताब्यात घ्यायला आपलं D C P Shri Kabade, D D C P Shrimati Patil यांच्या नेतृत्वाखाली ए सी पी श्री माने आणि ठाणेदार Shri Dada Gaikwad, P I crime Shri Mane again आणि त्यांच्या टीमनी यशस्वी रीतीने अगदी सहा सात तासात हे तिन्ही आरोपींना ताब्यात घेऊन ते पूर्ण मुद्देमाल पण परत रिकवर केलेलं आहे. आपलं सोलापूर शहरामध्ये हे कोजागिरी पौर्णिमा उत्सव पौर्णिमा निमित्त जे बंदोबस्त चालू आहे, अशा असतानाही एक ब्लाइंड केस टेक्निकल आणि ह्युमन इंटेलिजन्स वापरून पोलीस स्टेशनच्या पथक आणि क्राईम ब्रांचच्या पथकांनी एवढं सोपं कालावधीमध्ये, कमी कालावधीमध्ये यांनी उघडा उघडकीस आणून सराईत गुन्हेगार आकाश सुरेश पवार वय सव्वीस राहणार नेहरू नगर आणि अशफाक मौला शेख वय सत्तावीस राहणार तोरली इरण्णा वस्ती आणि करण उर्फ करण्या केंगार राहणार दामानी नगर अशा तिन्ही आरोपींना अटक करून हे तीन केस हे दोन्ही मंदिर चोरीचे केसेस उघडकीस आणलेले आहेत. त्याबद्दल सर्व अधिकारी ज्यांनी मेहनत घेतलेला आहे.